प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार नम्रता शिंदे, पृथ्वीराज उर्फ विशू साळुंके यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. उमरगा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सातमधील भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आरपीआय आठवले गट चे अधिकृत उमेदवार नम्रता कैलास शिंदे व पृथ्वीराज उर्फ विशू साळुंके यांना प्रभागातील मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून उमेदवारांनी मतदारांच्या प्रतिसादाच्या बळावर प्रचंड बहुमताने विजयी होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
नमस्कार. उमरगा नगर परिषद अ, विभाग क्रमांक सात अ मधून अ, मी अधिकृत उमेदवार नम्रता कैलास शिंदे. अ, वार्डामधल्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, त्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन आणि माझं सर्वप्रथम प्राधान्य आरोग्याला देईन. जनतेच्या आरोग्य म्हणजे नाली किंवा रस्ते आणि व वयोवृद्ध लोकांसाठी वाचनालय आणि दर तीन महिन्याला अ, त्यांच्यासाठी शिबिर आयोजित करीन. अ, आणि याच्यासाठी मला जनतेचा अ, खूप चांगला प्रतिसाद आहे आणि बहुमताने आम्ही विजयी होऊ.
स्वच्छ आणि सुंदर वार्ड ठेवण्यात पहिलं प्राधान्य स्वच्छतेला देईल, आरोग्याच्या अ, आरोग्य शिबिर आरोग्याला देईल. त्यानंतर माझं पहिलं प्राधान्य स्वच्छता, जनतेच्या ची- सेवेसाठी चोवीस तास राहील.